नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:55 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आज काय भाजी?
हा? वरण.
हां,
वरण.
मटकी भिजत घातली होती ना रात्री?
नव्हती घातली.
का बरं?
पीठ
पीठ मळून झाले. काल आणली होती पोमोग्रनेट. आणि कुठे गेली? काय करते राणी? हां, मोबाईल काय करू राहिली? गपचित मोबाईल पाहू राहिली काय? टाकू इकडे.
पसारा तिला सांगेल, पसारा
लपून मोबाईल पाहू राहिली.
बुलंद तोफ अशी ओळख असलेले सुधाकर बडगुजर, बबन घोलप आणि हे सगळेच नेते जे आहेत ते आज मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे.
हा ना. हां, काय लपून मोबाईल?
आपण हे ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिकमधले शिलेदार आहेत, मात्र ते आज मुंबईच्या दिशेने जात आहे.
हां, लपून मोबाईल पाहते का तू?
सुरुवातीला बबन काय वाटतंय, आज आपण ठाकरेंची साथ सोडून भाजपचा कमळ हातात घेत आहे, काय नेमकी भूमिका?
फटके खाते म्हणून. काय करतोय?
इज्जत नाही, किंमत नाही, तिथं राहण्यात मजा नाही.
काय करतोय?
जनतेचं आपल्यावर फार उपकार आहेत.
हम्म.
ज्या जनतेने 30 वर्ष आम्हाला निवडून दिलं, सेवा करायची आहे, त्यांची कामं आहेत.
तर इकडे चालू आहे न्यूज.
ज्या समाजात जन्माला आलो त्या समाजाची कामं आहेत.
आणि लपून मोबाईल पाहू राहिली.
कोण लावून दिलाय?
लावून नाही दिलं, ते वरती येतं ना, ते काहीतरी खेळत बसते ती.
दीदी मार खाशील, मार पाहून घे. चल मी खायला बनवते. काय पण उद्योग राहते ती, लई येडी पोरगी झाली एवढ्यात.
हा ना. आज मस्त ऊन पडलंय. काल पावसाचं वातावरण होतं, आज ऊन पडलंय. आणि बनतोय सकाळी सकाळी स्वयंपाक. धिरडे बनते. धिरडे धिरडे काय म्हणते त्याला?
आंबोळे थालीपीठ नाही आला काय म्हणजे बापाला तर माहिती नाही राहत कायला काय बडबड.
म्हणजे मग हा, धिरडे बनते, तांदळाचे धिरडे. डोसासारखं राहतं ना.
डोसा सारखं.
डोसा येतो का तुला बनवता?
मला एक तांदूळ भिजत घालायची रात दिवसभर, रात्री दळून ठेवायची आणि सकाळी बनवायचा डोसा.
हा, येतो मला डोसा.
येतो मला डोसा.
आता मस्त तांदळाच्या पिठामध्ये हे मिश्रण करून घेतलंय, तांदळाचं पीठ पातळ. आता मस्त धिरडे बनणार.
भिंडे भिंडे.
बंद करायचं होतं पण दूध आणले. शिवम काय करतो तिकडे? आणून ठेवला का नाही मोबाईल तू अजून? काय करते? दे मोबाईल ठेवून दे, वेगळं होशील. काय लावलंय तू? काय पाहते हे? काय लावलंय तू? वरच्या स्क्रीनवरचं काही ना काही खेळत राहते गेम.
ती फटकीच खाणार आहे, थांब तिच्या का आले मी, थांबा.
सगळ्यात अग्रभागी असणारी ही टीम आज भाजपकडे जाते आणि त्यामुळे
दात घास म्हणजे तेल आहे का बघ राहिले तुला.
तर ठेव.
ठाकरेंच्या शिवसेनेला नाशिकमध्ये हे मोठं खिंडार मानलं जात आहे.
काय हे कायचा डान्स आहे?
Video journalist Hemant Babulkar, Laxman Ghatol, news 18 Lokmat.
तिकडे खेळा गपचित,
यांच्या प्रवेशाबद्दल माहीत नाही असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
तिथे खेळा.
स्थानिक नेत्यांच्या एकमताशिवाय प्रवेश होत नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
खाल्ली.
बडगुजर.
बाळाचा ॲपल खाल्ला का त्याने?
ॲपल खाल्ला.
बाळाला रात्रीच खाऊन घेतलाय.
रात्रीच खाऊन घेतला.
दीदीचं होतं खापा खापा.
हे काय पोमोग्रेनेट राहिलं का?
नाही.
पोमोग्रेनेट आहे का?
हात घालून पाहिलं.
हात घालून पाहिला?
खोला तर आम्हाला कापून द्या.
बोला ना, आम्हाला कापून द्या. सकाळी सकाळी खातो का सर्दी व्हायला?
नका येत डबल येते नंतर खाते.
धिरडं बनवते आता मम्मी, एवढं सकाळी नाही खायचं.
छोटं वाला का बडा मिळालाय.
हे मेरा आहे, हे मेरा आहे,
हो हो, बडा आहे.
ओ बडा आहे,
हो.
ये छोटा आहे, ये बडा आहे.
उठलं उठून जातो.
डाळिंब मग 100 रुपये किलो होते.
किती महाग आहे ना.
डाळिंब परवडले असते उलट ते सफरचंद आणण्यापेक्षा. काल सफरचंद मला 60 रुपये पावशेर दिले मित्रांनो, खूप महाग दिले. आणि ते पण एकदम बेबी ॲपल होते, एकदम छोटे ॲपल,
काय होते?
छोटे ॲपल,
कोठे कोठे?
बी ॲपल का काय म्हणते?
बेबी ॲपल, छोटे ॲपलला बेबी ॲपल म्हणते, मग माहीत नाही.
बेबी ॲपल मला काय होते असे बेबी ॲपल.
तिला म्हणलं काय भाव आहे, ती म्हणे 140. म्हणलं 140 रुपयाला किलो का? नाही म्हणे 140 रुपयाला अर्धा किलो, असे म्हणते.
तू नळ बंद करा का असं वाजत म्हणलं काय वाज.
पाणी आलंय नळाला, इतके महाग दिले.
कसं काय एवढं महाग? पावसाळ्यात महाग राहते का?
ते म्हणशील दिसतोय झोमॅटो आला,
जमिनीचे कुठं कपडे घालायचे?
रेनकोट होता तो झोमॅटोचा.
दीदी दीड कलर सर्दी बिर्दी होईन घशात.
ते इंदिरानगर रस्त्याला ना ते लोक मागच विकते, ते काय म्हणते इकडे श्रीमंत लोक राहते. आता त्यांना एवढं दिसत नाही की मी झोमॅटोचे कपडे घालेले, मी काय श्रीमंत आहे का? तरी माझ्याकडून पैसे घेतले, इकडे उगाच घेतले.
इकडे घ्यायचीच नाही ना. भाव पडेल राहत होते जरा त्या.
त्याच्यापेक्षा झेप्टोवर ऑर्डर केला असतं परवडलं असतं. झेप्टोवर 50 रुपयाला 2 ॲपल भेटते.
हो मग तेच करायचे ना, तिकडे काय जायचं.
हां, तेच झेप्टोवरच करायला पाहिजे होते. काय
दीदी तू आधी दात घासून घ्या.
कापायचं आहे का?
दात घासून घे.
तर तो देतो यांना कापून थोड्या वेळात.
दात घासून दे तिला.
वय गुळणा करून ये, असं ब्रश करून ये वय.
दात बी अजिबात घासून नाही, उठे का लगेच खायला. ते बाळान दात घासून आलंय माझ्यासोबत.
हां, तर टूथपेस्ट आणायची यांना. आता टूथपेस्ट आणू आपण थोडं बाजारातून गेल्यावर.
कोणती टूथपेस्ट?
तुम्हाला टूथपेस्ट आणीन मी लहान पोरांची, मग तेव्हा तुम्ही ब्रश करा दररोज.
कोणती लहान पोराची टूथब्रश?
कोणती टूथपेस्ट? कोणत्या लहान पोरांची टूथपेस्ट? <laughs>
कोणती?
पाहिजे आता कपडे पाय तिचे.
कोणती? वय कपडे खाली घे,
कोणती?
थांब तुम्हाला कापून देतो लगेच. आणि इथे आपलं धिरडं तयार झालंय मस्त छानपैकी गरमागरम. दुसरं बनतंय मस्त. वाव, किती छान आहे.
खाल्लंय का छान म्हणायला?
वा मस्त.
संताच्या वारीकडे मोर्चा काढला. यावेळी नाशिकांनी पालिकेवर थेट गाढवाच्या गळ्यात सिंह असा फलक बांधून मोर्चा काढला. गोंदियामधून विभागाच्या संवर्धनामुळे
चला धिरडं झालंय, खायचं कोणाला? हेच ताट घेऊ का?
आणि
गरम गरम आहे.
गरम गरम चला खा. आणि इकडे शिवमला दिलंय डाळिंब चिरून, डाळिंब खातोय हा.
सारस पक्षी संवर्धनाला यश.
सगळं खाऊ नको, नाही तर आणि देणार नाही तुला बरं का तिच्यावालं.
40व्या आषाढ पालखी सोहळ्यातील पालखी रथाचं सारथ्य करण्यासाठी श्री संत तुकाराम महाराज संस्थेनं घेतलेल्या 3 बैल जोड्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं.
इकडे चालू आहे न्यूज. बस खाली, बस खुर्चीवर आरामशीर
देहू मुख्य प्रवेशद्वारापासून मुख्य मंदिरासमोरील महाद्वार चौकात फटाके वाजवून जंगी मिरवणूक काढण्यात आली.
खाय आणि धिरडं खा.
रेल्वेनं वारीसाठी रवाना झालेल्या संत तुकारामराव पाटील यांच्या पुढाकारातून ही विशेष रेल्वे सोडण्यात.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.